घरातल्यासारखी काळजी बऱ्याचदा पुरेशी नाही ठरत किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं. आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर. एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प. Doctor Redkar hospital research centre संचलित नेरूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र. वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र. ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प. ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा, ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प. आजोळ, नेरूर, kudal, जिल्हा sindhudurg. आजच संपर्क करा. संगीता मडव महाडिक, संचालिका, आजोळ, nine two two five two three nine nine four nine.
संपूर्ण राज्य सरकारने जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश मोफत वाटप करण्याचं धोरण जाहीर केलं होतं. याआधी शालेय गणवेश हे त्या त्या जिल्ह्यातले खरेदी करण्याचे अधिकार त्या त्या कमिटींना दिले होते, परंतु यावर्षी शासनाने संपूर्णपणे एकत्रित गणवेश करण्याचं धोरण निश्चित केलं. यामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा चर्चा झाली आणि हे गणवेश लवकर मिळाले पाहिजे, त्याची क्वालिटी. परंतु माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांनी हे गणवेश पंधरा ऑगस्टच्या आधी सगळ्या शाळांना पोहोचतील असं सांगितलं होतं. परंतु आता शाळा होऊन जवळजवळ तिसरा महिना सुरू झालेला आहे. उद्या पंधरा ऑगस्ट आहे. एकीकडे घर घर तिरंगा म्हणायचं आणि मुलांना जुन्या गणवेशामध्ये पंधरा ऑगस्टला जाण्यासाठी शासन प्रवृत्त करत आहे. त्याचबरोबर एकट्या sindhudurg जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर तेराशे पन्नास शाळा आहेत, त्यापैकी फक्त त्रेसष्ट शाळांना गणवेश वाटप करण्यात झालेला आहे आणि अजूनही एकतीस हजार आठशे एकाहत्तर विद्यार्थ्यांपैकी एकोणतीस हजार पाचशे सोळा विद्यार्थी हे गणवेशापासून वंचित आहेत आणि त्यामुळे पंधरा ऑगस्ट ह्या विद्यार्थ्यांनी साजरा कसा करायचा हा प्रश्न या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या शासनाचा आम्ही धिक्कार करत आहोत.